कोकणात गणेशोत्सवाच्या जल्लोषाला प्रारंभ झालेला आहे. सकाळीच गणेश भक्तांनी पारंपरिक पद्धतीनं डोक्यावरून लाडक्या गणरायाला घरी आणलेलं आहे. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये सुमारे 1,70,000 घरगुती गणपती हे विराजमान झालेले आहेत. ग्रामीण भागामध्ये शेताच्या बांधावरून चिंचोळ्या वाटांमधून गणरायाचं आगमन होत आहे. त्यामुळे संपूर्ण कोकणात आज मंगलमय वातावरण झालेलं आहे. तर संगमेश्वर तालुक्यातील करजुवे गावातील गणेश आगमनाचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रणव पोळेकर यांनी.
कोकणामध्ये पारंपरिक पद्धतीने गणपतीचं आगमन जे आहे ते केलं जातं. दरवर्षी डोक्यावर गणपती आणण्याची परंपरा कोकणामध्ये पाहायला मिळते आणि तशाच पद्धतीचा ढोल ताशा आणि सनईच्या गजरामध्ये कोकणामधले हे गणपतीचं आगमन जे आहे ते होताना पाहायला मिळतं. भाताचे बांध तुडवत कोकणातल्या पारंपरिक गणरायाचं आगमन जे आहे ते केलं जातं. डोक्यावरून गणपती आणण्याची परंपरा ही कोकणामध्ये आजही कायम आहे. चाकरमानी मोठ्या संख्येनं कोकणामध्ये दाखल झालेले आहेत आणि दाखल झालेल्या चाकरमान्यांनी आता आपल्या लाडक्या गणरायाचं आगमन आता घराघरामध्ये करताना पाहायला मिळेल. पुढचे 7 दिवस कोकणामध्ये अशाच पद्धतीचं जल्लोषाचं वातावरण जे असणार आहे आणि नाच गाणी जे आहे ते कोकणामध्ये होताना पाहायला मिळणार आणि आपल्या लाडक्या बाप्पाला आगमन जे आहे ते जोरदार पद्धतीनं कोकणातून चाकरमानी करताना पाहायला मिळतात. व्हिडिओ तन्मय दाखवतो, प्रणव पोळेकर, झी मीडिया, रत्नागिरी.